जय सद्गुरु. मी Damini rasoi se zindagi tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं एप्रिल आणि मे महिना आला की काय होतं, आंबा आणि फणस याचा सीझन चालू होतो. तर सर्वजण काय करतात, आंब्याकडे सगळ्यांची ओढ लागते आणि आंब्याचेच वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर सखीनं मी आपल्यासाठी घेऊन आली आहे पारंपरिक पद्धतीचा फणसाचा पुडा, तो तोंडात घातल्या घातल्या लगेच विरघळल्या जाईल असा. तर चला आपण बनवायला घेऊया. तर आपण बघूया साहित्य. हे आहे तांदळाचं पीठ, हे आपण जायफळ घेतलेले आणि 10-12 अशा वेलची घेतलेले आहेत, गूळ, त्याच्यानंतर तूप, ओला नारळ, आपण नारळ खाऊन घेणार आहोत, थोडेसे केसर आणि आपल्याला टूथपिक लागणार आहे, आणि आपण बदाम आणि काजू घेतलेले आहेत आणि फणस, त्याच्यासोबतच आपण घेतलेली आहे ती फणसाची पानं, कारण आपण करणार आहोत फणसाचा पुडा. तर आपण काय करूया, पहिल्यांदा फणसाचे बारीक असे तुकडे करून घेऊया. तर हे फणसाचे तुकडे कसे करायचे ना ते आपण बघूया. याच्यातली बी काढून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये बघा ही अशी साल असते की नाही ती पण काढून घ्यायची. आणि इकडे एक कोना असतो, ह्या कोण्याला जाडसर असतं, ते असं आपण बाजूला काढून घेऊया. आणि फणस आहे ना एकदम असा बारीक कापायचा, जसं आपण कांदा चिरतो की नाही त्या पद्धतीनेच, आणि असा बारीक बारीक पीसेस कापून घ्यायचे त्याचे. जेवढे बारीक करता येईल ना तेवढे बारीक करायचे. आपण अर्धा फणस कापून घेणार आहोत, अर्ध्या फणसाचा आपण पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण नारळ खाऊन घेऊया. आपण काजू बदामचे बारीक काप करून घेतलेले आहेत, फणसाचे बारीक काप केलेले आहेत आणि थोडे जाडसर काप केलेले आहेत, कारण आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत, त्याची बारीक अशी पेस्ट करणार आहोत. आणि ही वेलची आहे, तर वेलची काय करायची, थोडीशी आपण कुटून घेऊन साल काढूया आणि नंतर त्याची आणखीन बारीक पावडर करूया. तर आपण पहिला मिक्सरमध्ये हे वाटून घेऊया. हे बघा आपली पेस्ट तयार झालेली आहे आणि सुगंध किती छान येतोय फणसाचा. आता आपण ही काढून घेऊया. हे बघा आपली पेस्ट तयार आहे, आपण काढून घेतली. आता आपण ना ही वेलची आहे ना कुटून घेऊया. अशी थोडीशी कुटली ना की सालं लगेच निघतात. ही सालं आहेत ना अशी काढून घ्यायची आणि याची जी टल्फर असतात ना, हे बघा नाही याचा सुगंध जास्त असतो, आणि टल्फर असतात ना फेकून नाही द्यायची, आपण चहा पावडर मध्ये टाकून घ्यायची त्याला.
कारण मग चहा ना मस्त लागतो. आपण हे काढून घेऊया सर्व. आता आपला नारळ खाऊन झालेला आहे. नारळ जेवढा घेतो आपण खवलेला त्याच्यात तेवढा गुळ घ्यायचा असतो, पण आता फणस गोड आहे म्हणून आपण थोडा कमी घेणार आहोत, कारण आपण जे पीठ मळणार आहोत ना त्याच्यामध्ये पण फणसाचा गर पण येणार आणि गुळाचं पाणी पण येणार. अधिक 2 चमचे आपण तूप टाकून घेऊया. तुपामुळे फार चव छान येते. त्याच्यामध्येच आपण ड्रायफ्रूट टाकूया, काजू आणि बदाम. त्याला एक 2 मिनिटं परतून घेऊया असं, आणि त्याच्यामध्येच आपण गुळ घालणार आहोत. आता या गुळामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत वितळण्यासाठी, आणि याचा थोडासा पाक करून घेऊया. आता याच्यामध्येच आपण हे फणसाचे बारीक काप केलेले की नाही ते घालून घेऊया, कारण थोडेसे आपल्याला शिजवून घ्यायचे ते. थोडंसं चवीसाठी आपण याच्यात मीठ घालूया, थोडंसं नावाला. थोडेसे केशर घालून घेऊया. त्याच्यामध्येच आपण कुटलेली वेलची होती ती घालून घेऊया. त्याच्यामध्येच हे जायफळ आहे ते आपण किसून घालूया. जायफळ, वेलची, फणस, गूळ, किती सुगंध छान येतोय बघायचा. थोडंसं आपण हे घट्ट आटवून घेऊया. आता बघा फणस आहे की नाही, आता फणस बघा थोडासा असा आपला मऊ झालेला आहे. त्याच्यामध्येच आपण आता हे ओला नारळ आहे की नाही जो आपण खिसून घेतलेला, विळीवर खाऊन घेतलेला, तो घालून घेऊया आणि याला एक 2 मिनिटं परतून घेऊया. घट्ट असं करून घ्यायचं हे शिजवून, म्हणजे आपण ज्यावेळेस सारण भरू की नाही तेव्हा ते बाहेर नाही यायला पाहिजे. हे बघा आपलं सारण छानपैकी तयार झालेलं आहे आणि बघा घट्ट झालंय की नाही. आता आपण हे थंड करायला ठेवूया. थोडंसं पाणी आणि त्याच्यामध्ये हा गूळ, त्याच्यामध्ये हा गूळ घालून घेऊया. टाकताना जरा सांभाळून टाका कारण पाणी गरम आहे ना. थोडंसं आपण याला आता पातळ करून घेऊया. हे बघा आपल्या गुळाचं पाणी तयार आहे, संपूर्ण गुळ आपला वितळून झालेला आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. आता पिठाचं काय मोजमाप नाहीये, कारण का माहितीये का, आता कधी जास्त पीठ लागतं कमी लागतं, आणि जरी पीठ उरलं मळून तर आपण त्याच्या पुऱ्याही करू शकतो. ही जी खोबऱ्याची वाटी होती की नाही तर एवढं भरून असं मी पीठ घेतलेलं आहे. आता याच्यात आपण थोडंसं चवीसाठी मीठ घालणार आहोत.
2 चमचे तूप घालूया. आता याला असं आपण मिक्स करून घेऊया, मीठ आणि तूप. आता आपण जे गुळाचं पाणी केलेलं की नाही ते घालणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं, पहिला थोडंसं असं बाजूनी पीठ करून घ्यायचं, जसं आपण भाकरी करण्यासाठी करतो की नाही त्या पद्धतीने, किंवा वड्याचं पीठ करण्यासाठी. तर हे थोडंसं पाणी आपण गाळून घेऊया. एकदम सर्व पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला किती पाणी लागेल तो अंदाज पाहिजे की नाही. आणि याच्यामध्येच हा फणसाचा गर आहे तो पण आपण घालून घेऊया. आता आपलं पाणी गरम आहे तर डायरेक्ट हात घालायचा नाही त्याच्यामध्ये, संपूर्ण पीठ आहे ना ते असं मिक्स करून घ्यायचं. फुलताण्याने करा, पळीने करा, चमच्याने करा, कारण का माहितीये का हे पाणी खूप उकळलेलं गरम असतं. हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. थोडंसं कोमट झालं की मळून घ्यायचं पीठ. जर आपल्याला याच्यामध्ये पाणी कमी पडलं तर आपण काय करायचं, थोडंसं टोपामध्ये गरम पाणी करायचं आणि ते टाकून मळून घ्यायचं. याच्यामध्ये थंड पाणी अजिबात टाकून मळायचं नाही. थंड झालंय आता थोडं. आता मळायला तर पूर्ण हातानेच मळून घ्यायला लागतं, तर व्यवस्थित हाताने आपण पीठ मळून घेऊया. हे बघा आपलं पीठ आता मळलेलं आहे. आता हे आपण फणसाचा गर टाकला याच्यामध्ये बारीक पेस्ट करून आणि गूळ टाकलाय, त्याच्यामुळे हे कसं असतं जरा चिकट असतो, हो की नाही. पण मळताना काय करायचं, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, कारण आपल्याला कसं त्याचा गोळा व्यवस्थित करता आला पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवते. आता आपण हे आपलं मळलेलं आहे बरोबर, गोल करून घ्यायचं आणि हे आपण असं बघायचं होतंय की नाही, म्हणजे आपल्याला आपलं पीठ बरोबर मळल्या गेलंय की नाही ते कळतं. तर बघा व्यवस्थित होतंय हो की नाही, म्हणजे आपलं पीठ मळल्या गेलेलं आहे. तर आपण हे पीठ आहे ना एक 10 ते 15 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवूया. आता ही पानं आहेत की नाही आपण स्वच्छ धुवून घेतलेले, त्याला पुसून घ्यायची थोडीशी अशी. आता आपल्याकडे जर ही फणसाची पानं नसतील तर मग कसं करायचं आपण, तर बदामाची पानं असेल तर बदामाच्या पानांमध्ये 2 तुकडे करून करू शकतो, किंवा खाऊचा पान असेल त्याच्यामध्ये आपण करू शकतो, किंवा वडाच्या झाडाची पानं, उंबराची पानं त्याच्यामध्येही आपण करू शकतो. पण आपल्याला फणसाची पानं मिळाली तर आपण त्याच्यात करूया. आता याचा कोन कसा करायचा, आपण जसा मेहंदीचा कोन किंवा जो कुल्फीचा कोन असतो की नाही, आईस्क्रीमचा कोन असा घ्यायचा आणि हा पान आहे ना तो इकडे दुमडायचा, म्हणजे आपल्याला कोनाचा आकार येतो बरोबर, है की नाही. हे बघा आतून पण कोनाचा व्यवस्थित आकार आलाय, बाहेरून पण आलाय. तर आता हे जॉईंट कसं होणार, करा खुलणार, ओपन होणार तो, मग तो बंद होण्यासाठी काय करायचं, तर आपल्याकडे नारळाची झाडं असतात, त्याच्या काठ्या असतात, किंवा अशी टूथपिक आहे ती अशी लावून घ्यायची, किंवा माचीसची काडी असेल अशी याला रोवून घ्यायची.
आहे की नाही? बघा कोन तयार झाला ना. याच्यावरती जो देठ असतो तो असा कापून घ्यायचा आपण, थोडासा नाही कापला तरी चालतो, असा कापून घ्यायचा. तर आता आपण सर्व अशी कोन तयार करून घेऊया. आपलं सारण तयार आहे, कोन तयार आहे. त्याच्यानंतर आपण पीठ मळलेलं होतं ते पण मस्तपैकी मुरलेलं आहे. आणि आता आपण काय करूया, स्टीमर पात्र आहे तर त्याच्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवूया. आपलं पाणी गरम करून होईपर्यंत आपण कोन भरून घेऊया. पिठाचा एक गोळा घ्यायचा असा, थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हा जो कोन आहे त्याला पण आतून जरा तूप लावायचं, का तर एक सुगंध छान येतो आणि पीठ चिकटणार नाही. असं संपूर्ण तूप लावून घ्यायचं. आणि हा गोळा आहे तर दोन पद्धतीमध्ये आपण भरू शकतो. जसं आपण मोदकाला करतो की नाही तसंच करायचं आणि याच्या आतमध्ये असं भरून बसवून घ्यायचं, दाबायचं. आता ही पानं लहान आहेत आपल्याकडे, जरा मोठी पानं असली ना की व्यवस्थित करता येत आपल्याला. आता आपण असं गोल गोल करायचं, पण हा मधला भाग आहे ना थोडासा जाड ठेवायचा, कारण ज्यावेळेस आपण खाली कोन दाबतो तर त्यावेळेस काय होतं, तो फाटू शकतो ना. म्हणून आपण काय करायचं, थोडं मध्ये असं जाड ठेवायचं आणि अशी छोटीशी वाटी करून घ्यायची एक, सेम मोदक करतो तशीच, आणि ती याच्यामध्ये व्यवस्थित बसवून घ्यायची. आणि हे जे सारण आहे ते सारण जितकं बसेल तितकं बसवायचं त्याच्यामध्ये, 1 चमचा 2 चमचे. आता हे सारण बसून झालं, बरोबर. आता काय करायचं आपण, हे जे आहे बाजूचं पीठ त्याचं याच्यामध्ये दाबून घ्यायचं. आता हा पोर्शन आपला पूर्ण ओपन आहे, मग काय करायचं, छोटासा असा पिठाचा एक गोळा घ्यायचा, कारण बंद तर केलंच पाहिजे, कारण आपण स्टीम करणार आहोत. असा गोळा घ्यायचा, तो चपटा करायचा थोडासा आणि याच्यावरती असा लावून घ्यायचा. जिथे जास्तीचं असेल ते काढून घ्यायचं. आता आपला हा कोन तयार आहे. आता दुसरी पद्धत दाखवते. असा गोल करून घ्यायचा पूर्ण त्याला थोडासा लांबूट असा आकार करायचा, लांबसर. तर पहिलं असं तूप लावायचं आणि असं गोल करून घेतला मी, थोडा लांबूळ लांबूळ असा गोल करायचा आणि तो याच्यामध्ये घालायचा असा, आणि त्याच्यामध्ये असा खड्डा करून घ्यायचा. जसं आपण मोदकाचं सारण भरतो की नाही मोदक पात्रामध्ये, त्याप्रमाणे. जितकं पातळ करता येईल तेवढं पातळ करण्याचा प्रयत्न करायचा. असं दाबत दाबत गेलं की नाही आपोआप ते पातळ पातळ होत जाते आणि जे जास्तीचं पीठ असेल ना ते वरती असं येत जातं बघा, है ना. आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊया आणि वरती असं बंद करून घ्यायचं. फक्त बंद करतो ना आपण त्यावेळेस एकदम व्यवस्थित बंद करायचं, नाही तर जेव्हा आपण उकड काढतो तर त्यावेळेस कसं ते गोडवा आहे तो सगळीकडे फुटूच शकतो तो कोन आपला आणि सगळ्या पाण्यामध्ये गोडगोड होणार. आता हा झाला आपला दुसरा कोन, की नाही व्यवस्थित भरून. आता आपण असे सर्व कोन भरून घेऊया. हे बघा आपले सगळे कोन कसे छान भरून झालेले आहेत, हे की नाही, फुडून पाटून, जसं काय आपण आईस्क्रीमचे कोन खातो की नाही तसे कोन आहेत. ही बघा आपल्याकडे हळदीची झाड आहेत, ही हळदीची पान आहेत, ती आपण कापून घेऊया. कारण ना जेव्हा आपण कोणताही उकडीचा पदार्थ करतो ना त्यामध्ये ही पानं लावली ना की सुगंध छान येतो. हे बघा आपण पाणी गरम करायला ठेवलेलं की नाही, आता आपलं पाणी गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये काय करायचं, हळदीची पानं आहेत ती थोडीशी अशी घालून घ्यायची. कोणती आपण उकड काढतो ना मोदकाची किंवा ही अशी कोणची, तर हळदीची पानं जरूर घाला, कारण सुगंध छान येतो. आणि आता आपले हे कोन आहेत ते आपण याच्यामध्ये एक एक करून ठेवूया. आता याला 15 मिनिटं तरी आपण वाफवून घेऊया, म्हणजे छानपैकी ते शिजून निघेल. तर सखींनो आपले 20 मिनिटं झालेले आहेत, आपण आता फणसाचा पुडा तयार झालाय की नाही बघूया. चला, शिजल्या गेलाय की नाही ते कसं बघायचं, तर हे बघा, हे असं आपण जेव्हा हात लावतो तर ते चिकटायला नाही पाहिजे हाताला. आता बिलकुल चिकटत नाही बघा, म्हणजे आपला बरोबर पुडा शिजल्या गेलेला आहे. आता आपण हे थंड करायला ठेवूया.
सखीनं आपला फणसाचा पुडा तयार आहे. तर आपण आता हा कसा खायचा ते बघूया आणि मी आणि माझा मुलगा आर्यन आम्ही दोघं याचा आस्वाद घेतो आता. तर चला सखींनो.
तर हे बघा कसं दिसतंय, एकदम आईस्क्रीमच्या कोन सारखं दिसतंय आणि खूप मस्त सुगंध आला याचा. तर आता आपण याला कसं खातात ते बघूया.
तर हे बघा सारण किती छान व्यवस्थित भरल्या गेले की नाही त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण तूप घालायचं थोडंसं. तुपाशिवाय मजा नसते हो गोड पदार्थांना. आता आपण खाऊन बघूया.
एकदम यम्मी झालेलं आहे.
तर सखीनं फणसाचा सीझन आला की नाही, खरोखर पारंपरिक पदार्थ आहे तो लोकांच्या लक्षात येत नाही आता कसं करायचं ते समजत नाहीये. तर त्याच्यासाठी आपण हा खास पदार्थ केलाय आणि नक्की तुम्ही करून बघा, खूप सुंदर आणि छान लागतो. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
खूपच टेस्टी झालं आहे. आता हे सर्व संपून जाईल.